Manoj Jarange Patil निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार का? अण्णा हजारेंच्या आंदोलनातून केजरीवालांनी जसा राजकीय प्रवास सुरू केला तसा जरांगेही आपला राजकीय प्रवास सुरू करणार का, असा प्रश्न आता उभा राहतोय. कारण जरांगेंनी आता उपोषणाचं हत्यार सोडून महाराष्ट्र दौऱ्याचं हत्यार हाती घेतलंय. त्यासाठी ते महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत आणि विविध ठिकाणी बैठका देखील घेणार आहेत. जरांगेंचा हा दौरा कसा असेल, कुठे कुठे ते बैठका आणि भेटीगाठी घेतील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, माझं नाव कस्तुरी मराठे आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. ओबीसीतूनच मराठा आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पुन्हा एकदा एल्गार पुकारतायत. यासाठी त्यांनी पुन्हा एकदा लोकांमध्ये जाण्याचं ठरवलंय. तीन मार्च पासून या दौऱ्याची सुरुवात होईल. तीन मार्चला सकाळी साडेआठ वाजता ते अंतरवाली सराटीतून बाहेर पडतील आणि बारा वाजून चाळीस मिनिटांनी ते धाराशिव जिल्ह्यातील भूम या ठिकाणी पोहोचतील. इथे एका मराठा आंदोलकांच्या लग्न सोहळ्याला देखील ते हजेरी लावणार आहेत. त्यानंतर भर उन्हात दीड वाजता त्यांचा संवाद दौरा सुरू होईल, जिथे ते लोकांच्या भेटीगाठी घेतील. संध्याकाळी पावणे सात वाजता ते सोलापूरच्या करमाळ्यात एका लग्न सोहळ्याला हजेरी लावणार आहेत आणि तिथेच त्या दिवशी मुक्काम करतील. त्यानंतर चार मार्चला सकाळी नऊ वाजताच सोलापुरातल्या वैरागमध्ये संवाद बैठक होईल. त्यानंतर मोहोळला दुपारी अकरा वाजता आणखी एक बैठक होईल. त्यानंतर एक वाजता शेटफळला दुसरी बैठक होईल. दरम्यान अखंड महाराष्ट्र समाजाच्या बॅनरखाली हा दौरा करणार आहेत. दरम्यान या दौऱ्यामुळे जरांगे निवडणुकीची तयारी करतायत का असाही प्रश्न तयार झालाय. कारण आधीच प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंनी निवडणूक लढवावी असा सल्ला दिला होता आणि त्यावरच जरांगेंनी देखील आंबेडकरांचा सल्ला टाळता येत नाही असं सूतोवाच केलं होतं. त्यामुळेच जरांगेंचा हा दौरा त्याचीच पूर्वतयारी तर नाही ना असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जरांगे निवडणुकीच्या रिंगणात उतरतील आणि ते उतरले तर ते निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतं ती तुमची मतं आम्हाला नक्की या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.